हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. तर तुम्हाला मी आज व्हिडिओ दाखवतो, तुम्ही बघा. भरपूर दिवस झाले तुम्हाला घराची काय दाखवले नाही, कसं झालं किती झालं ते तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघा, ते आपले काका तल्याचे आहेत, ते त्यांनी आपले घर बांधलेलं आहे. काका, तुम्हाला काय बोलायचं आहे बोलू शकता तुम्ही.
नाही, बोला ना. नाही, काय बोलणार.
तुम्हाला दाखवतो घर कसं बांधलं आहे त्यांनी, खूप छान बांधलं आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की त्यांना सांगा. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मी देऊ शकतो. तर हे बघा, बघू शकता तुम्ही घर किती झालं आहे आपलं, इथपर्यंत झालेलं आहे. आता आतमधलं अजून काम चालू आहे. हे आपल्या आधीचे आहेत पाईप्स वगैरे, ते पण यूज करणार आहोत. 2 दिवस झाले मित्रांनो इकडे गावी आलो मी. हा बघा, भाल टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा एक बेडरूम आहे आणि हा एक आहे. बेडरूमच्या खिडकीकडून इकडे बघा असा दिसतो व्ह्यू. हा आपला हॉल आहे
हो, तर काय हेच केलं पाहिजे.
आणि इकडे किचन आहे बघा. इकडे संडासचं काम चालू आहे आपलं, संडास बाथरूम दोन्ही. इकडे एक खिडकी ठेवली मोठी, बघू शकता इकडचा व्ह्यू. विटा इथून आपण हे बघा, इकडून विटा ठेवलेल्या आहेत, त्या घेऊन आपण <clears throat> जुन्या विटा आपल्या जुन्या घराच्या त्या विटा घेऊन इकडे हे काम चालू आहे आपलं, संडास आणि बाथरूम.
तुम्ही त्या बांधकाम केला.
आहे का बौद्धवाडीत?
बौद्धवाडी.
कसल्या विटांचं आहे बांधकाम?
हा, विटाचं बांधकाम.
बघा, रोशन घाणी करत आहे.
केलं मी होलीच्या टायमात घरी नव्हतो.
तर मित्रांनो, गुड आफ्टरनून. आता मी जात आहे डोंबिवलीला, परत जात आहे आता गावावरून. आता परत 2-4 दिवसांनी इकडे यावं लागेल. गावाचं घराचं काम किती झालं आहे काय ते बघावं लागणार आहे मला. हे बघा, ही कुंडलिका नदी, इकडून जात आहे मी शॉर्टकटने. बघू शकता तुम्ही, जबरदस्त व्ह्यू आहे.